नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव हा Kokanputra Mahesh adsule. खूप दिवसानंतर ब्लॉग घेऊन येतो तुमच्या समोर. तर बघू शकताय पाठीमागे Narak Chaturdashi निमित्त आपण Narkasur बनवलेलो असा.
आणि होय दुसरं होय बघ.
ह्यो दुसरो आणि तिसरो तिसरो बघा, हे सगळे मालवणी भंडारे आमचे सपोर्टर. तर मंडळी, Bibvane गावात गाव मर्यादित Narkasur vadh स्पर्धा आपण आयोजन केलेले असत पहिल्यांदाच, एक गंमत म्हणान. आणि ह्यो पाठीमागे जो बघता ह्यो आमचो Narkasur हा, आमचो म्हणजे सिद्धिविनायक मित्र मंडळाचो Narkasur हा. ह्यो आम्ही सगळ्यांनी. आणि ह्यो बघा, ह्यो एक मुंबईकर Narkasur इलेलो हा. आणि या स्पर्धेसाठी अजून Narkasur येतं ते बघा, ह्यो एक Narkasur येता.
अरे टकली गो.
तर तुमका Narkasur आधी आमचो Narkasur दाखवतोय, सगळ्यांचो येवच्या आधी म्हटलं आमचो Narkasur तुमका दाखवूया. आणि या नरकासुराक जी मेहनत घेतली आहे दहा पंधरा दिवस ती पण नक्की बघा, ती पण तुमका या ब्लॉग मध्ये दाखवतोय.
बाडले तरी हाडू ते बसाक तरी होतले ते.
तू कोण हाडू गेलो का?
अरे हाडूच गेलो सिद्धो खंय रवलो?
सिद्धो काढू गेलो.
ताडपत्री.
भरून ते आतमध्ये
ताडपत्री हाडता.
ताडपत्री हाडता.
अरे हे काय
ती बघ हाडल्यान रे.
नवीन हाडल्या.
घाल घाल खाली घाल. होय माझी ती.
मारले
होय मारलीच का बाहेर.
गोयची जाती
नाही नाही गाडी येतली ती.
गाडी येतली पण हाडलं गोयसून मा.
नाही नाही गोयचंच नाही
हम्म आणि
बसाक बरी आहे.
बसा गो, पाच जण आरामात बसतली, पाच जण.
मटक्या घालायची ती मटक्या ती बसला काय गुडगुड्या गुडगुड्या लाईफ.
जास्त पत्त्यांचे ते गोळ्याचे.
इतलो आडसा दाखवू.
यातल्यान फुडलो विचार कर.
इतक्या लांब बस या. खूप लांब झाला मध्ये लांब झाला खरं खरं.
जवळ बसता एका वर्षी आम्ही पार्टी केली.
पत्त्यांचो विचार करा.
किती दाखवलो काय झालं?
एका वर्षी पार्टी केली सगळ्या गाव वाडा बघतो.
ओढ पुढे ओढ पुढे. तुम्ही बाहेर गाया दहावीचे असा आमका कोणतरी गाळी मारतलो.
जेवण बिवण केला बंडो बिंडो
काय काय जाऊन
ए यो ह्या वाक्य टाकू आहे की
योग बसलो, एक घास घातलो, यो पाऊस बहिणी पत्र येऊन धावतो आता इनवान गेले लोकांना शेडी जायचं
ए जाय दहावीत असा.
आता ते खाऊन जाऊन दे, काढतात ते काढतात ते खाऊन जाऊन दे.
काय पाणी बहिणी.
तसे का आता जाऊन झोपतो.
मॅड झालं आता, काय जाऊन झोपतले.
हा
जाऊन झोपतले म्हणजे उद्या शाळा पेपर हा त्यांचो.
होय ते उठतले.
याची चॅटिंग करीत असत बाय.
तो सारखेला सारखेला शेवटलो.
घराकडे जाऊन काय करू नये हई का आमच्या वयाच्या यायला उद्या मग गाडी मात्र दुसरा हात घाल इकले फाटत तर तो.
हो पुरे भेटतो.
अरे ब्रश घे इकल्या.
ब्रशान फाटतलो, फाटीत रावतलो. ते मला भारी हाडलं.
बरं पेपर
म्हणजे बरे पेपर हाडला माझे.
हो. मोठे अख्खे पेपर लाय, अख्खे ह्याच्या पार काय लागत.
ती दे.
हय ते किती चिकटतलं
हो
पाडतो का पाहिजे.
डायरेक्ट घडी करून चिकट गोटल्या.
मी तू ह्या बघ तुला. तसं एक लाख दिन राहत नाही बाईक रनिंग पडत चालू.
ओके कशा रे सांग. नशीब मेला हे हाडूक गावला एक एक गाडी होती ती,
हम्म.
नाही तर फसतलो असतो ना.
हम्म.
काय लागलंय काय नाही.
लागले पाणी मारू काय आणि तिका गम लावून डायरेक्ट चिपटू होतो.
वाळलाच नाही.
ए ते खाली ते बाईक जाणे.
खाली घ्या खाली.
ए इकल्या काठी डायरेक्ट घ्या घे त्याच्यावर आणि हातीन फूस काठीयन घे त्याच्यावर फेविकॉल.
अशी
म्हणजे खेनी तरी काटियन म्हणजे काटियनच ना.
हे असं केलं तरी ना असं बाईकची घाण मी पकडतो.
हा असं काहीतरी भांडा बिंडा बघ.
असं मी पकडतोय बघ.
दुसरा लेवल हा.
त्यात लेवली तडे त्या.
हैसून हैसून झाड कर, हैसून हैसून.
हा
हे माया ती रे हे हैराण करता.
इथून एवढा मा एवढाच करायचा.
नाही नाही
अरे एवढा नाही रे, हैसून खाली झाड कर
मोठ्या
हा
म्हणता तुया.
आता हेका लावू नको, ह्यो ही छाती आहे ना तशी ती कर. ह्यो कृष्ण हा बघ, कृष्ण ह्यो.
ही मा हा यो
हा त्यात लेवली थोडे ता उंच जाव आहे.
हा एवढा असा.
हा
हा खाली या बघ.
हो ही उचलतली, ह्या उचलला हा
ता असा नाही, हैसून उचल रे
नको तडे किती उचलतो, ह्याच उचल छात, ह्योच भाग उचल खालचो.
हैसून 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 इतक्या असा उचल.
दिरे पेपर दे.
थांब थांब येतो देवे.
आधी चुरगळी करून लाय मधी.
सुरबाई करून
मी सांगा तो कुळू आता गप
ते का
यो कुळू.
आता गॅपीतला गॅपीत ह्या ह्या गॅपीतला ह्या
चिमोडी पडली. इकल्याचो आलो Narkasur.
पेपर होय मा.
पेपर हे पेपर
तू भैया मगाशी खवतोय तो थोडे गेलोय ना खाली.
भैया तुका सामान ना ना गावात भरताना.
भैया रे तू बबल्या खाली गेले इथं किती हे सामान ना.
अरे मी बघू गेलो रे
झाला.
ह्याच्या कानपड्या दे, नरकासुराच्या कानपड्यात एकच माणूस मारू शकता.
म्हणजे होतो.
हाडल्या हा का त्या
नरकासुराच्या कानपड्यात एकच माणूस मारू शकता. कोणचा?
यो
<laughs> अजून कोणाचा हातच पोचतो नाही.
आम्ही उडी मारतो, ह्यो बरोबर मारतो.
<laughs>
हे पुरे अजून होय काय तुकडे?
सारखी लागणार नाही कशी म्हणजे अगं
जरा पावर दी, पावर दी, पावर दी का.
पाणी खूप झालं.
ढवळलं.
हो जवळ आता बघ
आज जरासं झालं त्याच्यात.
पावर दी.
पुरे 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 खूप जातो तो.
ह्यो पाय बघो झालो ना रे. ह्यो पाय जरा दुडा होय होतो.
पुरे.
पडलंय ना.
पडलो तो मेले तो बघ.
असे काय होत? अरे बूच काढता काय मेलो चाय वालो मेला बाबा, तुझं हॉटेल चालय तेव्हा.
बाहेर या येदा मोठा मरत
मला कसा मोठा
हा आता
खापून तो.
येत नाही.
घाल
मग हे पाठी घे कवला
दोन कप चाय बाहेर वतल्यान.
पण
दोन पेल्याचे पैसे दे आमचे पहिले.
उचलू जा उचल भैया.
बाहेर वतल्यान चाय.
त्याने चार इंचाचा फरक फरक तर मारले.
एका इंगार दोन
काय जाय ना त्याका काय उभं राहिलो झालो.
रांडेचं मरता बो बाई खबर ना.
राण्याच्या पीठच मरे तो रांडा हलताला कसा हलवून मार मरे.
रांडेच्या हलता वेल्डिंग मारताना भोसडीच्या.
जशाक तसा येतला उद्या परवा.
काय ह्या
काम करणारे दोघ जण, बघणारे एक दोन तीन चार पाच.
हे तर नीट कर, हे नीट कर, नीट कर, हे
ह्यो मधलो
रे बरोबर.
नीट कर.
मधलो काय कामाचो नाही हो.
चल रे.
ह्यो मधलो काय कामाचो नाही, शाप बाद झालो ह्यो.
कोण
ह्यो मधलो काही कामाचो नाही.
मधलो आयो.
मंगल्या काल काय गेलं?
मी होतो आणि लिहिता लिहिता झोपलो.
लिव होत मग लिहिता लिहिता काय तुका फोन उचलू घेणार नाही?
अरे मोबाईल सायलेंट होतो आणि
ए मग रिकामी हो तू.
काय
नरकासुराचा तोंड मस्त आला हार्दिकच्या कृपेन. आर्टिस्ट हार्दिक पेंटर बच्चू. आणि हो हे कोण सोनेरीवाले
सोनेरी ए सोनेरी घालून स्वतः पेंटर समजणार आहे श्रीपाद अडसुळे.
मंगल्या?
तुका काय जमाचा नाही मेल्या, तुका काय जमाचा नाही समजला?
हावको हावको
तुका सोनेरी घाल,
दुसऱ्यान माका बोलव येता नाही, ह्यो स्वतः
तुका सोनेरी घालू त्या काय त्याच्या टकलेर घाला सोनेरी.
ओळखून पिवळो जाता देव कोण.
ए त्याच्या टकलेर घाली सोनेरी घालूया.
घेऊन जा पुढच्या वर्षी बुक कर.
ए एकाने आणि अडसून घाला फेविकॉल सुटताला तो.
चला बघला आता एका ह्या झाला रोग वाढलो.
ही घर घालू होई मरे. अरे
टॉकाला
काय
किती मायू
भालू अस्वल झाला तुझा.
जास्त बोलू नको गम आलं रे तोंडाक लायची.
असा नाही त्या
ती मग एकदम उलटी केलं का जातली ती, काय प्रॉब्लेम नाही.
आरशाच्या बोचाकला
कपाळ मारतो.
फुकलंच तर ती नाका विकत जातली.
डोळ्यात जाईल बाई. आणि
तू डोळ्यात तो मार मी तुझ्या गम तोंडाक चला.
एकाला एकाला तो अरे आरशाच्या बोचाकला ही नको. ह्याच्यावर झाड आहे, ह्याच्यावर झाड.
एक दोन तीन स्टार्ट. कोण बघे कोण काय
कोण बघ कोण करता
मारी तरी आडे पडते वरती कापया काय?
ऐकलं ए
अरे बोला नाही मग तो.
चांदीची अरे
होय बघ, मस्त रे.
ओरिजिनल चांदीची ना, चांदी
ओरिजिनल चांदीचे नाही ती.
चांदी चांदी
विचारतो की
चमकाची नाही मेले इतकी.
नाही रे
नाही रे चांदी मेले.
नाही रे बाबा.
ए मेल्या नु काम करा मरे चला.
हा ओके. ए नको रवाने घेऊन ये तू बाबा.
तो तडे काय करता गळ घेता?
बंकटाक बानिया.
हा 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 Narkasur.
सूर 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 सूर.
हम्म
ते कोंबड्याची पाला कोणी ती सडी कोपल्या एक काम कर. हा थंय बाय तो बघ.
रोजच्या प्रमाणे बिनकामाचे माणूस मोबाईल घेऊन आज पण बसले.
गॉगल लायच्या. हा गॉगल लायची.
ए कोबरा
फर्स्ट कोर फर्स्ट कोर.
अरे
काय कामाचो नाही ती या.
होय.
कोबरा पॉज कर. कोबरा
केंगळ्या कुठे?
हा.
होय होय होय.
होय ना, शौक लागत म्हणजे लोखंड.
क्रॉस कर अजून पुराच कर रे.
ए स्टँड क्रॉस कर जरा, स्टँड क्रॉस कर.
कर उभ्या कर.
हा भु- पुरो घाला भुतू. हा आता उभो करा.
आडव्या कर तुझ्या.
वर बघा, वर बघा. हा हंगाशी. अरे वा रे वा. आता पाठी घ्यावा त्या का. हे खूप मेल्या वर रवलो.
कापूचो लागतो.
हो.
पाठी घ्यावा तो हात अडकलो मोडा दात.
स्टँड पाठव.
आणि पत्र आहे थर्ड ढकलतले.
पत्र मोडत तर ते हात मोड.
एवढं एवढं किती जाऊ.
हे हे गोट्या हे ना ह्याचा ह्याचा माप काढा पायांचा.
गरम गरम. होय. बॅटरी टाका रे.
एका बाजूचे. ए सुनल्या का? ए, चालू तरी कर. बॅटरी दाखव म्हटलं, बॅटरी दाखवता. Narkasur मोठो जाऊक लागलो म्हणून कापतो त्याची उंची कमी करूया. कळला?
काल मी होतो, परवाच्या दिवशी तो नाही होतो, परवाच्या दिवशी मी होतो.
हा. एक दिवस हिला काय झाला?
काय चार दिवस झाले.
एवढे रे तुम्ही बघ किती
तुझं वॉच टाइम वाढ.
तो माझ्या बाजूला का तुझं
चार्जिंग जी आम होते ती
काय झाला लफडा झाला ते सगळं
पेट्रोल गावना
तुमका बदलू घेणार नाही माका बदलणार नाही.
घेऊ. बंद पडले तर डेंजर.
ए ए ए काय करतो असं आडवं कर. मुंजेश्वर मित्र परिवार Bibvane Narkasur इल्लो हा स्पर्धेसाठी. सर्वे सर्वा.
हो मांजरेकरांचो.
बस बस, थोडं घे मुतूत, थोडं मुतूत घे. बस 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 झाले रे गोटल्या, बस बस बस.
होय बाराने.
यांच्याकडून एकशे पन्नास रुपयाची देणगी आलेली आहे. ज्येष्ठ नागरिक, आमचे सहकारी आणि आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक विजय सावंत यांना विनंती असेल आपण सुद्धा पुढचा मान राखायचा आहे. त्याचप्रमाणे उत्तम तेंडुलकर भाई काका.